मागण्या मान्य झाल्याच पाहिजे,
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे, प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही पाणी सोडणार नाही.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे. नाही, सोडणार नाही.
माननीय वसंतराव, तुम्ही आमच्या महू हत्या धरणाचे अध्यक्ष होता आणि तुम्हाला हेही माहिती आहे की आम्ही तुम्हाला दापोडीच्या करसळा आम्ही मिरवणूक काढून मला अध्यक्ष बनवलं होतं. आज महू धरणातवाल्याच्या 1518-20 लोकांना जमिनी मिळाल्या नाही, त्यांना खाण्यापिण्याचं काही मिळालेलं नाही. बाकी तुम्ही मात्र आता खालचे लोक घेऊन पाण्यासाठी हे आंदोलन करताय, जलसमाधी घेताय. आमचा या गोष्टीला विरोध आहे आणि तुम्ही या गोष्टीत शांततेने राहावं हीच आमची तुम्हाला विनंती आहे.
शांत नको, बाद व्हा, बाद व्हायचं.
शांत राहू द्या.
अध्यक्ष कुणी केला त्याला? परिषदेतून मला एवढंच सांगायचं आहे, 1996 साली हे धरणाचा पाया रचला. त्यावेळेला 2 पार्टिशन झाली, 2 पार्ट्या झाल्या, गावागावात पार्ट्या झाल्या आणि 12 वर्षे आमच्या जमीन भेटली नव्हती ना आमचं पुनर्वसन झालं होतं. त्यावेळेला 2012ला आम्ही सर्व गावं एकत्र करून, पार्टिशन एकत्र करून 2008ला आम्ही जमिनीचं धरण बंद करून आमच्या आम्ही मागण्या मान्य केल्या. तेव्हा आमचं कुठं 80% पुनर्वसन झालं होतं, म्हणजे 80% आम्हाला जमीन भेटल्या होत्या. त्यामुळं पुन्हा सुद्धा आता हे परत हे असं करून खालच्या विरुद्ध वरचे करून असं दोनात जर भांडण लावून जर होत असेल तर परत शेतकरी मरेल. तर माझी कळकळीची विनंती आहे, असली गोष्ट होऊ नये, सामूहिकरित्या हे काम व्हावं. आणि दुसरी गोष्ट, शिवेंद्र बाबांनी आपल्या चांगलं काम केलं होतं, चांगली कलेक्टरकडे मिटिंग लावून 99% प्रश्न सोडवले होते. परंतु हे प्रश्न शासकीय अधिकाऱ्यांनी महसूल खात्यानं न सोडवल्यामुळं हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आमचा धरणाला कुठंही विरोध नाही, आमचं मत आहे आमचे खालचे भाऊबंद आमचेच आहेत, परंतु आमचं मत आहे की वरच्यांचं पुनर्वसन झालं तसंच खालच्यांचं पण पाणी भेटलं पाहिजे. निळवंडे धरणाला 53 वर्ष लागली पाणी द्यायला. तुम्हाला या धरणाचं काम झालं की पाणी भेटेल हा तुमचा गैरसमज आहे. त्याच्यामुळं आमचे खालचे शेतकरी आमचे भाऊबंद आहेत, खालच्यांचं पण काम झालं पाहिजे, पण त्याच्या अगोदर पुनर्वसन झालं पाहिजे. आम्हाला पुढच्या स्टेज मागता शाना कृष्णा, कोयना, कनेर ही जी धरणं झालीत या तिन्ही धरणाचे हजारो शेतकरी अजून फेऱ्या मारतायत. हीच पाळी आमच्या महू हलगेकर धरणावर येऊ नये म्हणून आमची कळकळीची विनंती आहे. ह्याच्यामध्ये कुठलं राजकारण किंवा कुठली गोष्ट होऊ नये. शिवेंद्र बाबांनी चांगला प्रश्न सोडवलेला आहे आणि त्याच्यानुसार हे चांगलं काम फक्त शासकीय अधिकाऱ्यावरती तुम्ही दबाव टाकून कसं 100% पुनर्वसन होईल हीच आमचा निर्णय आहे. दुसरी गोष्ट, आमचा एकच निर्णय आहे, ठाम निर्णय आहे, जोपर्यंत 100% पुनर्वसन धरण होत नाही तोपर्यंत या धरणाचं काम सुरू होणार नाही. हा, जय जवान, जय जवान,
प्रकल्पग्रस्तांचा प्रकल्पग्रस्तांचा
विजय असो, विजय असो.
मी संतोष रांजणे, माजी सरपंच रांजणी. आता साधारणतः 96-97ला आपलं महू धरण चालू झालेलं आहे. अद्यापही लोकांचे प्रश्न प्रलंबित आहे, जमिनीचे, भूखंडाचे, लोकांचे पॅकेजचा विषय आहे. तर असे विविध प्रश्न लोकांचे प्रलंबित असल्यामुळं आमचा ह्या 4-5 महू धरणग्रस्तांच्या वतीनं या आंदोलनाला आमचा विरोध राहील.
आपल्या ह्या तालुक्यात काल स्पीकरची गाडी फिरली आणि जाहीर निषेध किंवा ही उद्याचं आंदोलन 3 तारखेपासून या लाभक क्षेत्रातील लोकांसाठी आंदोलन जे पुकारलेलं आहे त्या पुकारलेल्या आंदोलनाला आमचा पूर्ण धरणग्रस्तांचा पूर्ण विरोध आहे. आमचंही म्हणणं तेवढंच आहे, आम्ही लाभधारक सुद्धा आपलेच मंडळी आहेत, त्यांना पाणी मिळालं पाहिजे. तसंच शासनानं आम्हालाही धरणातून उचलून पाणी देऊन पाईपलाईन वगैरे केलेले आहे, परंतु सद्यस्थितीची जी कामं अपूर्ण आहेत ती कामं पूर्ण झाल्याशिवाय आणि प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसनाचे प्रश्न 100% झाल्याशिवाय धरणाचा एक थेंबही खाली जाणार नाही. आणि ह्यांनी आंदोलन केले लाभक क्षेत्रासाठी, आम्ही उद्या ह्या आंदोलनासाठी त्यांनी जे आंदोलन केले त्याच्यासाठी आमच्या प्रकल्पग्रस्तांचा पूर्ण विरोध आहे आणि आम्ही जाहीर निषेध करतो की त्यांनी जलसमाधी घ्यायची तर दुसरीकडे घ्या, या धरणामध्ये जलसमाधी घ्यायला आम्ही येऊन पण देणार नाही या ठिकाणी.
आम्ही प्रकल्पग्रस्त दापोडी, आजपर्यंत आमचं कुठलंही पुनर्वसन व्यवस्थित झालेलं नाही आणि ज्या जमिनी मिळाल्या तिथं फलटण तालुका, खंडाळा तालुका तिथले शेतकरी येऊन देत नाहीत. तो प्रश्न बाजूला राहिला आणि इथं भागामध्येच पाणी द्यायचं आहे म्हणून काही नतद्रष्ट लोकांनी उपद्व्याप माजवलेला आहे आणि आपसामध्ये लोकांचे झगडे लावत आहेत. तरी आमची ही विनंती आहे, ते आमचे भावबंद आहेत, त्यांना पहिलं पाणी गेलं पाहिजे, नंतर दुसरीकडे द्या, पण त्याच्या अगोदर आमचं 100% पुनर्वसन झाल्याशिवाय तुम्हाला आम्ही इथं पाय ठेवून देणार नाही. जो कोण आंदोलन करायला येईल त्याच्या गळ्यात दगड बांधून आम्ही त्याला खाली टाकू.
मी सुशील गोळे, महू धरणग्रस्त. 6 महिन्यापूर्वी आम्ही 20 फेब्रुवारीला याच ठिकाणी याच जागेवर एक उपोषण केलं होतं. आत्ताच्या या दिवसामध्ये आपल्या खालच्या जो लाभार्थी क्षेत्र आहे त्या लाभार्थी क्षेत्रांच्या पाण्याच्या मागणीसाठी काही लोक या ठिकाणी आंदोलन आणि साखळी उपोषण करण्याचं जे ठरवत आहेत, त्यासाठी आमच्या सर्व प्रकल्पग्रस्तांकडून त्या आंदोलनाचा जाहीर निषेध आम्ही करत आहे आणि आमच्या प्रकल्पग्रस्तांच्या सर्व मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही या धरणाचं पाणी खाली सोडून देणार नाही. 28 वर्षे आतापर्यंत या धरणाला लागलेली आहेत, अजून 25 वर्षे लागली तरी हरकत नाही, पण या धरणाचं पाणी पुनर्वसनाचे प्रश्न सुटल्याशिवाय खाली जाऊन देणार नाही.